गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील पंचगंगा नदीमध्ये गाळ आणि नदी खोलीकरण करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिली होती, पण या ठिकाणी वाळू उपसा करून नेली आहे. याची तक्रार सामाजिक कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. त्यामुळे पुन्हा गाळ काढायला बंदी घालण्यात आली आहे. तर पुन्हा असं कोणी केलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असा फलक पंचगंगा नदी घाटावर लावण्यात आला आहे. इचलकरंजी शहरात पंचगंगा नदीमध्ये सध्या गाळ मोठ्या प्रमाणात आहे. हा गाळ काढण्यासाठी आमदार राहुल आवाडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला होता. सोमवारपासून गाळ काढण्याचं काम सुरूही झालं होतं, पण गेल्या 2 दिवसांपासून वाळू उपसा करून यातील वाळूचे ढीग घाटावर ठेवण्यात आले होते. ते ढीग रात्रीतच गायब झाले होते. नदीमध्ये मोठमोठे JCB, Poclain, dumper गाळ नेण्यासाठी आणण्यात आले होते, पण गाळ न काढता वाळू उपसा केला जातोय. त्यामुळे याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर आणि काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी केली होती. याची दखल घेऊन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पुन्हा गाळ काढायला बंदी घातली आहे. तसा नदी घाटावर डिजिटल बोर्ड लावण्यात आला आहे. जर पुन्हा या ठिकाणी गाळ काढला तर त्याच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतील. काल याची दखल प्रसारमाध्यमांनी घेतली होती, त्याच्या बातम्या प्रसारित झाल्या होत्या. त्यामुळे महसूल प्रशासनाला आपला निर्णय बदलावा लागला. जर उपसा करायचा असेल तर या ठिकाणी शासनानं महसूल खात्यातल्या अधिकारी नेमून गाळ नेण्यासाठी शेतकऱ्यांना परवानगी द्यावी आणि जर वाळू असेल तर शासनानं ती ताब्यात घ्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होऊ लागली आहे. नदीचं खोलीकरण झाल्यावर पुराचा फटका बसणार नाही. जे काम बंद पडले ते पुन्हा सुरू करावं आणि गाळ काढून शेतकऱ्यांना तो मोफत द्यावा अशी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. काल वाळू काढत असल्याचं समजताच जिल्ह्यातल्या वाळू माफियांनी पंचगंगा नदीघाट परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती आणि पुन्हा उपसा बंद झाल्यामुळं वाळू माफियांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे.